सर्व kapus उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे kapus बाजारभाव जाहीर झालेले असून kapus बाजारभाव हा आठ हजार दोनशे रुपयाच्या सुद्धा पार गेलेला आहे. तर कुठल्या बाजार समितीत kapus या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kapus उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kapus बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राळेगाव. आवक चार हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक सात हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री. आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, फुलंब्री या बाजार समितीत सर्वात जास्त भाव म्हणजे आठ हजार दोनशे रुपयापर्यंत भेटलेला आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह kapus बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याच्या बाजारभावाचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.